shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 30 एप्रिल वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहेत अक्षय तृतीया. वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला अक्षय तृतीयेचा सण साजरा केला जातो. हिंदू धर्मात या सणाला अत्यंत महत्त्वपूर्ण मानले जाते. अक्षय म्हणजेच कधीही न संपणारे असा या शब्दाचा अर्थ होतो. या दिवशी आपण ज्या काही वस्तू खरेदी करतो, ज्या काही चांगल्या गोष्टी करतो त्या आपल्याकडे शाश्वत राहतात, त्या कधीही संपत नाही, त्यांचा कधीही अंत होत नाही. अक्षय तृतीयेचा हा दिवस 3.5 शुभ मुहूर्तांपैकी असलेला एक अतिशय असा शुभ मुहूर्त आहे. या शुभ मुहूर्तावरती सोने खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. असं म्हणतात की या दिवशी सोने खरेदी केल्याने संपूर्ण वर्ष सुखमय जाते. तसेच संपूर्ण वर्ष सोने खरेदी करणाऱ्या व्यक्तीच्या आयुष्यात धनसंपत्ती, सुखसमृद्धी येत असते. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण जी काही महत्त्वाची कामं पूर्ण करतो त्या कामात आपल्याला यश मिळत असते. अक्षय तृतीयेचा सण हा आपल्या पितरांना देखील समर्पित असतो. या दिवशी पितृदोष दूर होण्यासाठी काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. जर आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागत असते. आपल्या घराला दोष लागतात, पैसा, सुख सर्व काही निघून जाते आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीसोबतच काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते पितृदोष दूर करण्यासाठी करायचे असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या अक्षय तृतीयेला एक वेळ तुम्ही उपाशी राहिलेत तरीही चालेल, पण कावळ्याला खाऊ घाला ही एक वस्तू. प्रखर पितृदोष हा नष्ट होईल. पितृ तृप्त होऊन तुम्हाला सुखी संसाराचे आशीर्वाद देतील. घरातील सर्व दोष अडचणी नष्ट होऊन पैसा व सुख दोन्ही प्राप्त होईल. तर अशी कोणती वस्तू कावळ्याला खाऊ घालायची आहेत, कोणत्या वेळेत खाऊ घालायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या करायचा आहे. अगदी दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा ही एक वस्तू आवर्जून कावळ्याला खायला ठेवायची आहे. कावळ्याला आपल्या हिंदू धर्मात धार्मिक असं महत्त्व आहे. कावळ्याला यमदेवाचा दूत मानले जाते.
असे मानले जाते की तो आपल्या पूर्वजांचे रूप धारण करतो. श्राद्धाच्या वेळी कावळ्याला भोजन दिल्यास पितरांना समाधान मिळतं आणि त्यांच्या आत्म्याला मोक्ष मिळतो असं म्हटलं जातं. आणि या अक्षय तृतीयेच्या दिवशी आपले पूर्वज हे कावळ्याचं रूप धारण करून आपल्याला भेटत असतात. या दिवशी श्राद्ध, पिंडदान, तर्पण यासारखे महत्त्वाचे विधी जे आहेत तर ते पूर्वजांसाठी केले जातात. आणि म्हणून आपल्याला उद्याच्या दिवशी कावळ्याला आवर्जून एक वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर ती न चुकता खाऊ घालायची आहे. बघा, आता आपल्याला 3 पिढ्यांचा पितृदोष जो आहे तर तो लागत असतो. जसे की आपले सासू सासरे आहेत, ते जर हयात नसतील, ते वारलेले असतील तर त्यांचा पितृदोष आपल्याला लागत असतो. किंवा सासू सासऱ्यांचे जे सासू सासरे असतात त्यांचा पितृदोष देखील आपल्या पिढीला लागत असतो. तसेच त्यांचे जे सासू सासरे असतात तर त्यांचा देखील पितृदोष हा आपल्याला भोगावा लागत असतो. जेव्हा आपल्याकडून पूर्वजांची कुठलीही इच्छा पूर्ण होत नाही किंवा कुठलीही सेवा आपल्याकडून पूर्वजांसाठी होत नाही तेव्हा पितृदोष जो आहे तर तो आपल्याला लागत असतो. आणि म्हणून आपल्या धर्मशास्त्रामध्ये असे सांगितले जाते की प्रत्येक अमावस्येला पूर्वजांची सेवा पूजा ही आवर्जून करावी, परंतु प्रत्येक अमावस्येला आपल्याला शक्य होत नाही, तर आपण अक्षय तृतीयेला तरी पूर्वजांची पूजा ही आवर्जून करावी. जर घराला पितृदोष लागलेला असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागते. जसे की पहा, आपल्या घरामध्ये जी आपली मुलं बाळं असतात तर त्यांची प्रगती खुंटत चालते, मुलं व्यसनी जातात, मुलांची प्रगती थांबत असते, त्यांचा विवाह योग हा जुळून येत नाही, तसेच मुलांची नोकरी व्यवसायामध्ये देखील प्रगती होत नाही. त्याचबरोबर घरामध्ये पैशांचे आर्थिक स्थैर्य राहत नाही, आलेला पैसा हा निघून जातो, घरात सतत वाद विवाद क्लेश कटकटी होत असतात. त्याचबरोबर घरामध्ये आजारपण वाढत जातं, उद्योग व्यवसायामध्ये मंदी येते, उद्योग व्यवसाय हा चांगला चालत नाही. यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या पितृदोषामुळे येत असतात. आणि म्हणून आपल्याला उद्याच्या दिवशी हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. जरी तुमच्या घराला पितृदोष लागलेला नसेल तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करायचा आहे. याने अनेक दोष अडचणी या दूर होऊन पैसा व सुख हे दोन्ही प्राप्त होतं. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या अक्षय तृतीयेला सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल, हळद, तुळशीचं पान, त्याचबरोबर काळे तीळ टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे प्रखर पितृदोष हा दूर होतो. त्याचबरोबर आपलं शरीर हे देखील पवित्र होते आणि आपल्याला अनेक पटीने पुण्याची प्राप्ती होते. घरातील प्रत्येक व्यक्तीने ह्या वस्तू टाकून स्नान जे आहे तर ते करायचं आहे.
यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा आपण स्वयंपाक करणार आहे सकाळी किंवा दुपारी तेव्हा आपल्याला जी शेवटची चपाती असणार आहे तर ती घ्यायची आहे. सोबतच तुम्हाला तांदळाची खीर बनवायची आहे. तांदूळ, साखर, दूध हे मिक्स करून तुम्हाला एक वाटीभर तांदळाची खीर बनवायची आहे. यानंतर जी चपाती आपण तयार केली आहे तर ती चपाती बारीक कुस्करून त्या खिरीमध्ये तुम्हाला टाकायची आहेत आणि ते दोन्ही तुम्हाला मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे, एक धूप घ्यायचा आहे. धूप नसेल तर मग तुम्हाला अगरबत्ती घ्यायची आहे. यानंतर या वस्तू घेऊन तुम्हाला आपल्या वास्तूमध्ये म्हणजे आपल्या घरामध्येच जी दक्षिण दिशा आहे तर त्या दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं आहे. ती खीर चपाती आपल्यासमोर ठेवायची आहे, पाणी ठेवायचं आहे, तो धूप जो आहे तर तो लावायचा आहे आणि तिथे बसून तुम्हाला दोन्ही हात जोडून तुमच्या पूर्वजांचं नामस्मरण करायचं आहे. त्यांचे नावं तुम्हाला माहीत नसेल तर मग ओम पितृदेवताय नमः असं म्हणायचं आहे. यानंतर त्यांची क्षमायाचना करायची आहे. आमचं काही चुकलं असेल, आमच्याकडून तुमची कुठलीही सेवा होत नसेल तर आम्हाला माफ करा, यापुढे नक्कीच आम्ही तुमची सेवा करू, तुमचा आशीर्वाद हा आमच्यावरती राहू द्या, घरात ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होऊ द्या अशी मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर तिथून ती खीर चपाती आणि ग्लासभर पाणी जे आहे ते उचलायचं आहे आणि तुमच्या घराच्या अंगणामध्ये घेऊन जायचं आहे. जिथे कावळे पक्षी येतात तर तिथे तुम्हाला ही खीर चपातीची वाटी, त्याचबरोबर ते पाणी जे आहे तर ते संपूर्ण दिवसभर तसंच राहू द्यायचं आहे. जर तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असेल तर मग तुमची बाल्कनी असेल तर तिथे तुम्ही ठेवू शकता किंवा टॅरिसवरती नेऊन ठेवले तरीसुद्धा चालेल. जेव्हा कावळा अशी खीर चपाती खातो तेव्हा कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो 100% दूर होतो, पितृ तृप्त होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद ते देत असतात. जेव्हा पितृ आपल्यावरती प्रसन्न असतात तेव्हाच देवी देवता प्रसन्न होतात. जर पितृ नाराज असेल आणि आपण कितीही देवी देवतांची सेवा केली तरीही त्याचं फळ आपल्याला कधीच प्राप्त होत नाही. आणि म्हणून आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सांगितलं जातं की तुम्ही सर्वप्रथम पितरांची सेवा करा आणि यानंतरच स्वामींची सेवा करा, तरच तुम्हाला सेवेचं फळ प्राप्त होईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला एक छोटासा उपाय उद्या अक्षय तृतीयेला आवर्जून करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.